श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच श्रावण महिन्याची सुरुवात होणार आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये एक गोष्ट केली जाते ती म्हणजे आपल्या ननंदेला बांगड्या भरल्या जातात. तर याबद्दलचीच संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बांगड्या का भराव्यात, किती आणि कोणत्या रंगाच्या भराव्यात, जर तुमची नणंद तुमच्यापासून दूर राहत असेल आणि तुम्हाला बांगड्या भरणे शक्य नसेल तर काय करावे, तसेच जर नणंद नसेल किंवा भावजई नसेल तर मग काय करावे, अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला खरंच माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. सोळा शृंगारांपैकी एक शृंगार म्हणजे बांगड्या. हातामध्ये बांगड्या घालण्यामागे शास्त्रीय कारण म्हणजे बांगड्यांमुळे हाताच्या ज्या नसा आहेत तर त्यावरती दाब पडतो आणि रक्ताभिसरण जे आहे तर ते सुरळीत होते. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने हातामध्ये काचेच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या घालायलाच हव्यात. परंतु श्रावण महिन्यामध्ये ननंदेला किंवा भावजईला बांगड्या ज्या आहेत तर त्या भरल्या जातात आणि याबद्दलचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. श्रावण महिना जो आहे तर तो अनेक व्रतवैकल्यांचा, सण उत्सवांचा महिना मानला जातो आणि श्रावण हा अतिशय पवित्र महिनासुद्धा असतो. पावसाळा चालू झाला की सर्वजण विशेषतः महिला या श्रावण महिन्याची वाट पाहत असतात. आपल्याकडे निसर्ग आणि परंपरा या दोन्ही दृष्टीने श्रावण महिन्याला महत्त्व दिले गेले आहे. या महिन्यामध्येच व्रतवैकल्यांना सुरुवात होते आणि या महिन्याला सणांचा राजा म्हणून सुद्धा ओळखले जाते. महिलांसाठी हा महिना जो आहे तर तो खास असतो. माहेरी जाण्यासाठी ज्या नवविवाहित स्त्रिया आहेत तर यांच्यासाठी श्रावण म्हणजे जणू पर्वणीच असते. या महिन्यामध्ये केलेल्या विविध गोष्टींमुळे आपल्याला पुण्य लाभते, तसेच वातावरण जे आहे तर ते सुद्धा पवित्र होते आणि त्यापैकीच एक गोष्ट म्हणजे नणंदेला भाव ज्या आपण बांगड्या भरतो तर त्या बांगड्या भरणे. आता बघा, या बांगड्या आपण का भरायच्या आणि श्रावणामध्येच का भरायच्या तर हे आपण पुढे पाहणार आहोत. पण त्यापूर्वी आपण थोडंसं बांगड्यांचं महत्त्व जाणून घेऊया. विवाहित स्त्रीने आपल्या स्त्रीत्वाला द्विगुणित करण्यासाठी हातामध्ये बांगड्या ज्या आहेत तर त्या घालायलाच हव्यात, कारण यामुळे आरोग्यदायी फायदेसुद्धा होतात आणि आपले सौंदर्य जे आहे तर ते सुद्धा खुलते. तसेच बांगड्या घालणे हे सौभाग्याचे सुद्धा लक्षण आहे. बांगड्या भरल्यामुळे आपल्याला आदिशक्ती तत्वाची ऊर्जा मिळते. हातामध्ये बांगड्या असल्या तर शरीराची ऊर्जा खेळती राहते. पूर्वीच्या काळी बघा, ज्या गरोदर स्त्रिया असत तर त्यांना बांगड्या भेट देण्याची सुद्धा पद्धत होती, जेणेकरून त्या बाळाला बांगड्यांचा आवाज ऐकू जावा आणि त्याची ऐकण्याची क्षमता जी आहे तर ती सकारात्मक व्हावी असा यामागे उद्देश असायचा आणि बांगड्यांच्या घर्षणामुळे वातावरणातील जी काही नकारात्मकता आहे तर ती सुद्धा दूर होते. आता आपण जेव्हा नंदेला बांगड्या घालतो तर तेव्हा काय होणार आहे, तर आपण आपल्या पतीच्या बहिणीला जर बांगड्या भरल्या तर तिचे सौभाग्य अखंड राहते. तसेच मुलगा आणि पती यांना दीर्घायुष्य मिळते, त्यांच्या सासरचे भाग्य जे आहे तर ते उजळते आणि आपली जी नणंद आहे तर ती सुद्धा आपल्या भावाला दीर्घायुष्य मिळावे म्हणून भावजईला बांगड्या भरू शकते. म्हणजे असं नाही की फक्त नंदेलाच बांगड्या घालायच्या, तर नणंद जी आहे तर ती सुद्धा आपल्या भावजईला बांगड्या ज्या आहेत तर त्या घालू शकते. आता श्रावण महिन्यामध्ये कोणत्या दिवशी आपल्याला या बांगड्या घालायच्या आहेत, तर श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही दिवशी तुम्ही या बांगड्या ज्या आहेत तर त्या भरू शकता. त्या दिवसाचा जो अभिजित मुहूर्त आहे तर तो अभिजित मुहूर्त जो आहे तर या मुहूर्तामध्ये तुम्ही या बांगड्या जर घातल्या तर याचे जे परिणाम आहेत तर ते जास्त सकारात्मक होतील. तसेच नागपंचमीच्या सणासाठी जेव्हा मुलगी माहेरी येते म्हणजे नणंद जेव्हा माहेरी येते तर तेव्हा सुद्धा भावजई तिला बांगड्या भरू शकते आणि नणंद सुद्धा भावजईस बांगड्या भरू शकते. आता या बांगड्या भरताना त्या किती भराय भरायच्या आहेत तर बघा, तुमची जर नणंद किंवा भावजई ही वर्किंग वुमेन असेल तर मग तुम्ही तिला कमी बांगड्या भरू शकता. म्हणजे एका हातामध्ये दोन आणि एका हातामध्ये तीन, तर अशा पाच बांगड्या जरी भरल्या तरीसुद्धा चालतील. आणि जर तुमची नणंद जास्त बांगड्या घालत असेल तर मग तुम्ही जास्त बांगड्यासुद्धा भरू शकता. म्हणजे एका हातामध्ये बारा, एका हातामध्ये तेरा अशा बांगड्या किंवा एका हातामध्ये सहा, एका हातामध्ये सात. कारण बांगड्या भरताना नेहमी एका हातापेक्षा दुसऱ्या हातामध्ये एक बांगडी ही जास्त भरायची असते, त्यामुळे अशा संख्येमध्ये सुद्धा तुम्ही बांगड्या ज्या आहेत तर त्या भरू शकता. आता ह्या ज्या बांगड्या आहेत तर त्या काचेच्याच असाव्यात आणि हिरव्याच रंगाच्या असाव्यात. तुम्हाला जर मोत्याच्या किंवा बेंटेक्सच्या बांगड्या द्यायच्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही देऊ शकता, परंतु लक्षात घ्या काचेच्या बांगड्या ह्या असायलाच हव्यात. त्यासोबत तुम्ही या बेंटेक्सच्या किंवा मोत्याच्या बांगड्या देऊ शकता. काचेच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या शुक्र आणि चंद्रमाचे प्रधानत्व करतात आणि आपला चंद्रमा आणि शुक्र ग्रह सुधरवतात. बांगड्या घातल्यामुळे चेहऱ्यावरती तेज येते, तसेच दातदुखी, रक्तदाब यावर सुद्धा याचा अनुकूल परिणाम होतो. शुक्र ग्रह जो आहे तर तो आपल्याला ऐशोआरामाचे म्हणजे लक्झरियस लाईफ देतो, तर चंद्र जो आहे तर तो आपल्या मानसिकतेशी रिलेटेड असतो. म्हणजे जर आपला चंद्रमा सुधारला तर आपल्याला जो काही मानसिक त्रास आहे तर तो कमी होतो. अलीकडे बघा महिलांमध्ये कमजोरी, अशक्तपणा या गोष्टी दिसून येतात. महिलांना शक्ती देण्याचे काम जे आहे तर त्या या बांगड्या करतात. हातामध्ये बळ आणि शक्ती प्रदान करणे तर हेच या बांगड्यांचे महत्त्वाचे कार्य आहे.
आता या बांगड्या आपण बघितलं की कोणत्या रंगाच्या असाव्यात, किती असाव्यात. आता या श्रावणामध्येच का भराव्यात, इतर वेळेला का नाही, श्रावणामध्येच ही प्रथा का आहे? तर सौभाग्यवती स्त्रियांनी हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याला एक विशेष महत्त्व आहे आणि श्रावण महिन्यामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्यामागे एक प्रथा आहे, ती म्हणजे श्रावण महिन्याला निसर्गाचा आणि हिरवळीचा महिना मानला आहे. हिरव्या बांगड्या हातात असतील तर पतीचे आयुष्य वाढते असे हिंदू धर्मशास्त्र सांगते आणि नंदेला जर हिरव्या बांगड्या भरल्या तर तिच्या पतीला सुरक्षित ठेवण्याचा जो आशीर्वाद आहे तर तो निसर्ग देवतेकडून मिळतो. निसर्ग देवता आणि हिरवा रंग तर यांचा अगदी जवळचा संबंध आहे. त्यामुळे जेव्हा हिरव्या रंगाच्या बांगड्या हातामध्ये भरल्या जातात तेव्हा निसर्गाशी सुद्धा एक नाते जोडले जाते आणि आपले जे सौभाग्य आहे तर ते वाढते, आपल्याला अखंड सौभाग्याचा आशीर्वाद मिळतो. शास्त्रानुसार स्त्रियांना शक्तीचे रूप मानले जाते. हिरवा रंग जो आहे तर तो नवनिर्मितीचा प्रतीक आहे. तसेच श्रावण महिन्यामध्ये हार्मोन्समध्ये सुद्धा बदल होत असतात, ज्याचा प्रभाव हा शरीर आणि मनावरती पडतो. ज्योतिषशास्त्रानुसार बघायला गेलं तर हिरवा रंग बुध ग्रहाने प्रभावित आहे. बुधाने प्रभावित असलेला हिरवा रंग हा कामभावनेला नियंत्रणात ठेवण्याचे काम करत असतो. तसेच श्रावण महिना जो आहे तर तो भगवान शंकरांचा आवड आवडता महिना आहे आणि संपूर्ण सृष्टी हिरव्या रंगाने श्रावण महिन्यामध्ये सजलेली असते. त्यामुळे या सृष्टीवरील प्रेम आणि आदर दाखवण्यासाठी देखील नणंद आणि भाऊजई या एकमेकींना बांगड्या या महिन्यामध्ये घालत असतात आणि अखंड सौभाग्याची प्रार्थना केली जाते. भगवान शिवांना पती म्हणून मिळवण्यासाठी पार्वतीने याच महिन्यात तपश्चर्या केली होती. त्यामुळेच या महिन्यात आपण एकमेकींना हिरव्या बांगड्या भरल्यामुळे माता पार्वती सुद्धा प्रसन्न होतात आणि अखंड सौभाग्याचा आशीर्वाद देतात. आता या ज्या बांगड्या आहेत तर त्या कशा पद्धतीने भरायच्या आहेत तर बघा, सर्वप्रथम आपल्या नंदेला किंवा भाऊजईला हळदी कुंकू लावायचं आहे. यानंतर त्यांनी सुद्धा समोरच्या स्त्रीला हळदी कुंकू लावायचं आहे, म्हणजे दोघींनी एकमेकींना हळदी कुंकू लावायचं आहे. आणि यानंतर ज्यांना बांगड्या भरायच्या आहेत त्यांचे औक्षण करायचे आहे आणि यानंतर बांगड्या भरायच्या आहेत. तुम्ही तुमच्या हाताने बांगड्या भरू शकता किंवा बांगड्या भरणारे जे कासार आहेत त्यांच्याकडून जरी भरल्या तरी सुद्धा चालतील. आणि यानंतर गोडाचं काहीतरी त्यांना खायला द्यायचं आहे. तुम्ही पुरणपोळीचा बेत सुद्धा करू शकता. हे सर्व झाल्यावर त्यांना आपल्याला नमस्कार करायचा आहे. आता जर तुमची नणंद किंवा भाऊजई तुमच्यापासून दूर राहत आहे परंतु तुम्हाला त्यांना बांगड्या भरण्याची इच्छा आहे तर मग तुम्ही काय करू शकता, तर तुम्ही त्यांना पैसे पाठवू शकता. आणि जर नणंद किंवा भाऊजई नसेल तर मग तुम्ही कोणत्याही एखाद्या सौभाग्यवतीला किंवा तुमच्या मैत्रिणीला घरी बोलावू शकता आणि तिला बांगड्या भरू शकता किंवा एखाद्या देवीच्या मंदिरामध्ये सुद्धा तुम्ही या बांगड्या ज्या आहेत तर त्या ठेवू शकता. परंतु बांगड्या भरताना काही नियमांचं पालन करणं सुद्धा आपल्याला गरजेचं आहे. जसं की बांगड्या भरताना समोरची जी स्त्री आहे तर तिचे रिकामे हात असू नयेत, तर त्या रिकाम्या हातामध्ये अगोदर एक धागा बांधायचा आहे, यानंतरच या बांगड्या भरायच्या आहेत. तसेच अगोदर मी सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये की एका हातामध्ये आपण जेवढ्या बांगड्या घालतो त्याच्यापेक्षा एक बांगडी ही दुसऱ्या हातामध्ये जास्त असायला हवी, अशा पद्धतीनेच बांगड्या भरायच्या आहेत. म्हणजे एका हातामध्ये दोन घातल्या तर दुसरीमध्ये तीन, एकामध्ये सहा घातल्या तर दुसऱ्या हातामध्ये सात, किंवा एकामध्ये तुम्ही बारा बांगड्या घातल्या तर दुसऱ्या हातामध्ये तेरा. म्हणजे तुमच्या नंदेच्या आवडीनुसार तुम्ही या बांगड्या भरू शकता. त्यांना जर कमी बा बांगड्या आवडत असतील तर कमी भरा, जास्त आवडत असतील तर तुम्ही जास्तसुद्धा भरू शकता. किंवा फक्त सोन्याच्या किंवा बेंटेकच्या किंवा मोत्याच्या तर अशा बांगड्या त्यांना भरायच्या नाहीत, तर काचेच्या आणि हिरव्या रंगाच्याच बांगड्या आपल्याला भरायच्या आहेत. बांगड्या भरताना त्या बांगड्यांमध्ये पिचकलेली बांगडी नसावी याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. पिचकलेली बांगडी आपल्याला भरायची नाही. तसेच आपल्याला ज्या बांगड्या भरल्या गेलेल्या आहेत म्हणजे आपल्या भाऊजईने आपल्या हातामध्ये ज्या बांगड्या भरलेल्या आहेत चुकूनही या बांगड्या आपल्याला इतर कोणत्याही स्त्रीला द्यायच्या नाहीत, कारण आपल्या अखंड सौभाग्यासाठी आपण या बांगड्या हातामध्ये भरून घेत असतो. त्यामुळे आपण जर या बांगड्या दुसऱ्या स्त्रीला दिल्या म्हणजे आपल्याला आवडल्या नाहीत किंवा आपल्याला हातामध्ये बांगड्या कॅरी करण्याची सवय नाही किंवा तुम्ही वर्किंग वुमेन आहात म्हणून तुम्ही त्या बांगड्या मैत्रिणीला दिल्या, शेजारणीला दिल्या, तर असं करू नका. त्या तुम्हाला भरलेल्या बांगड्या आहेत, ते तुमचं सौभाग्य आहे. आणि तुम्ही जर असं करत असाल की तुमच्या बांगड्या इतर स्त्रीला देत असाल तर त्यासोबत आपले दोष जे आहेत तर ते तिला लागू शकतात किंवा तिच्याकडचे दोष आपल्याला येऊ शकतात. त्यामुळे चुकूनही ही चूक करायची नाही की आपल्या हातातील बांगड्या इतरांना द्यायचं. तर असे जे छोटे छोटे नियम आहेत तर ते नियम पाळून भाऊजई नंदेला तशीच ननंद भाऊजईला या श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही दिवशी बांगड्या भरू शकते.